नमस्कार, मी सौ श्रद्धा चटप, पिंपरी चिंचवडवरून मी एक रचना सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे शिवरायांची जीवनगाथा. शिवरायांची जीवनगाथा गातो आपण त्या वीरांची. शिवरायांची जीवनगाथा गातो आपण त्या वीरांची. साथ सोबत त्यांना मावळ्यांची, साक्ष होती आपल्या मराठमोळ्या कीर्तिवंतांची. आशीर्वाद रूपे फुले मिळाली तुकाराम आणि रामदासांसारख्या संतांची. शिवरायांची जीवनगाथा गातो आपण त्या वीरांची. शिवरायांना मिळाली कूस गौरवशाली जिजाऊ मातेची. वीरत्वाची शिकवण त्यांना दादोजींसारख्या शूरांची. शिवरायांची जीवनगाथा गातो आपण त्या वीरांची. इतिहासाने द्यावी साक्ष सदैव अशा कीर्तिवंतांची. गनिमी काव्याने खेळी केली, गनिमी काव्याने खेळी केली शत्रूसोबत जिंकण्याची. शिवरायांची जीवनगाथा गातो आपण त्या वीरांची. तरुण वीरांनी घ्यावी शिकवण, तरुण वीरांनी घ्यावी शिकवण शूर अशा त्या रक्ताची. तुळजाभवानीच्या कृपेने कीर्तिवंत मूर्ती होती मराठी मातीत घडायची. शिवरायांची जीवनगाथा गातो आपण त्या वीरांची. साथ सोबत होती त्यांना शूर अशा मावळ्यांची. धन्यवाद.